आत्ता अंगापूर या मैदानामध्ये सेमी फायनल पात्र नव्हे तर डायरेक्ट फायनलला पात्र झालेले हे बैलगाडी चालक मालक ड्रायव्हर आहेत. या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत कशी ही सेमीफायनल गाडी पळाली आणि आत्ता काय अपेक्षा आहेत किंवा काय सर्वांचं मनोगत या ठिकाणी घेणार आहोत. तुम्ही पाहू पाहायला विसरू नका Vikas Nale यूट्यूब चॅनल. नमस्कार मित्रांनो, आज आपण अंगापूरच्या सेमी फायनल ही गाडी अतिशय सुंदररित्या पळाली आणि त्या ठिकाणी पाहत असताना या ठिकाणी कशा प्रकारे गाडी पळाली काय या सर्व जाणून घेऊया. नमस्ते भैया, सर्वप्रथम तुझं नाव सांग.
हा नमस्कार. माझं नाव वरदराज आप्पा बिसे. मी ग लोणी गावात राहतो. लोणीवरून बैल आला बैल आला आहे पळायला. बैलाचे मालक आप्पा ड्रायव्हर लोणीकर, ते स्वतः गाडी पळत आणि चांगली गाडी पळाली. वासरू पण चांगलं पळालं. वासरू काशीळचा आहे, पाली बसल्या. गाडी चांगली पळाली. बाकी ना फायनलला एवढीच आतुरता एक नंबर करायची.
एक नंबर करण्याची अपेक्षा आहे. सकाळी देखील गटपास अतिशय सुंदररित्या पळाला, एक नंबर काढला. आता सेमीला देखील गाडी पळाली या आणि या ठिकाणी ही मुलाखत होती या फायनलसाठी काय काय शेवटपर्यंत पहा. तर कसं वाटतंय तुला आता आपली गाडी गुलालामध्ये जाणार आहे आणि गुलाल आपल्या अंगावरती पडणार आहे?
माझा आनंद बहुत झाला आणि मला पहिल्यांदा माझी इच्छा इतकी पूर्ण झाली. बैलानं आज पहिल्यांदा गुलाल घेतला. मी जलमताच आज पहिल्यांदा गुलाल झाला आहे, त्यामुळे मला इतका आनंद झाला. मी नाचू काय करू मला सुचत नाही. आणि आम आमच्यावर जास्त सहकार्य पुसेगावचे बापू पक्षाचे मालक, त्यांचं लय जास्त सहकार्य आहे आमच्यावर. त्यांच्यापासूनच आम्ही बैल घेतला आणि बैल चांगला पळतोय, दुई साईड बाहेरनं बैल पळतो.
म्हणजे आत्तापर्यंत जेवढी मैदानं केली तेवढ्या कुठल्याही मैदानाला तुला अशी गुलालाची अपेक्षा म्हणजे तू नव्हता आणि गुलाल आत्ता तुला भेटलेला या.
पहिली बैल होती म्हणजे आमचं सुट्टीला जास्त गांडायचं, एक जास्त किंवा एक कमी सुटायचा, आणि त्यामुळं आज सुट्टी व्यवस्थित झाली. त्यामुळं आज गो गुलालात राहण्याचं काही एवढं टेन्शन नव्हतं. सुट्टी झाली की गाडी गुलाल राहते एवढं फायनल होतं म्हणा.
आत्तापर्यंत तू किती मैदानं असा उपस्थित राहिला आणि तिथं बाबा तू सेमीला पात्र झाला किंवा गटामध्ये बाहेर आला असं काय?
तर दोन महिने झाला आपल्याकडं बैल आला आहे आणि बैल आल्यापासून जे आनंदच आहे. म्हणजे बैल ज्या ज्या अड्ड्यात जाईल त्या अड्ड्यात बैलांना असं नाराज केलं ना की बाहेर गेला आहे किंवा शेवट उतरला आहे. बैल घासाघाशी दोन तीन नंबरला गटाला जर उतरायचा.
आपण या ठिकाणी जाणून घेऊया की हे काय सांगतात काय आणि ड्रायव्हर आहेत आज जी गाडी पळावली तर सर्वप्रथम जाणून घेऊया ड्रायव्हरचं नाव काय आहे.
आप्पा डायव्हर लोणी. ही शिवा बैल आपलाच आहे आणि आज जी वासरू पळते ना काशीचं दत्ता आपणचं वासरू हे अति चांगलं पळालं आहे, बैलाला साथ देतं आहे वासरू. मला इतका आनंद झाला आहे आज. हे आम्हाला फक्त सहकार्य पुष्कळच्या बापूच आहे आणि त्यांच्यापासूनच बैल आम्ही घेतलेला आहे. पण पहिलाच गुलाल आपला अंगापूरमध्ये झाला आज मला.
आत्तापर्यंत तुम्ही किती बैलगाडी पळवलेत मैदान?
बैल लय पळवले तुम्ही आत्तापर्यंत माझे.
किती वर्षापासून तुम्ही ह्या बैलगाडी शर्यतीमध्ये ड्रायव्हर म्हणून अ, कार्यरत आहात?
पंधरा वर्षापासून मी गाडी चालवतो.
म्हणजे काय आत्तापर्यंत अ, की असं काय आहे का, म्हणजे तुम्ही बैलाला वगैरे हिंद केसरी असते किंवा तुम्ही एक हिंद केसरी वगैरे काय असं तुम्हाला कुठला किताब वगैरे काय किंवा नाव पडले का?
नाव माझं वडूजच्या मैदानात पडलं की दिनकर शेटजी बॉबी देवाची गाडी आणत होतो ना, तेव्हा एक नंबरचा मानकरी आहे मी वडूजचा हिंदी केसरी मैदानातला.
अ, कुठल्या मैदानाला?
परत वडूजच्या, परत नांदगावचा सुनील काकाची गाडी आणायचो राजेची, ती बी गाडी माझ्याकडेच असायची आणायला, ती बी अख्खं वर्ष गुलालाच बैल होता. आतापर्यंत माझी मस्त हाऊस बैलांनी केलेली आहे आणि इथनं पुढं सुद्धा बैल गुलाल सोडणार नाही, शिवाय ही मला गॅरंटी आहे बैलाची माझ्या.
तुम्हाला नक्की काय कितपत ह्या बैलाविषयी गॅरंटी की आपला बैल टॉप थ्री येईल?
मला एकच वाटतं, बैल शहाणा पळतो, वासर घेऊन नीट पळतो बैल, गाड्या धरायची ताकद आहे त्याच्यापाशी. आता बैल कडनच उघडा पळाला आहे आपला, बैल फसवत नाही, त्याच्यामुळं मला बैलाचं लय गोड कडनं पळाला.
कडनं पळाला, पण आत्ता कितव्या क्रमांकानं येईल गुलालामध्ये, काय अपेक्षा आहे?
कसं आहे माहिती आहे का, ही बसमराजे आहे, तसं मी सांगू शकत नाही, पण होता होईल एवढा एक नंबर मी करणार इथलाच, एवढी गॅरंटी आहे मला बैलाच्या.
बस. एक नंबर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी हिंद केसरी ड्रायव्हरनं दाखवलेला आहे, आपल्याला जाणून घेऊया. तर अं, आत्ता या ठिकाणी बैलासोबत अं, काय सांगाल तुम्ही?
बैल पहिलाच पायरा केला आहे आज.
पहिलाच पायरा केला आज मग.
हं.
बैल योग लोणीचा आहे,
हं.
माझं गाव लोणीचं आहे आणि पायऱ्याला वासरू आहे दत्तात्रय जाधव काशीळ.
बर.
हे म मी स्वतःहून पायरा केलेला आहे. पण बैल छान पाहिजे ती आमची अपेक्षा आहे की एक नंबर करावा ह्या दोन्ही.
बैला बैलाचा पायरा करत असताना कुठल्या बैलाला कुठला बैल जोडायचा असतो, कसं तुम्ही नियोजित करता?
नियोजन म्हणजे बैल उघड्या पळतो, बाहेरनं पब्लिकनं पळतो, त्यामुळं नियोजन मी केलेलं आहे. बैल मी आज चौऱ्याऐंशीपासून मी बैलाच्या ह्याच्यात आहे क्षेत्रात. माझं गाव लोणीच आहे, पण या क्षेत्रात असल्यामुळं जुनं आपण असल्यामुळं माहिती आहे त्यातली की बैल कुठला प बाहेरनं पळल, कुठं काय करेल, त्या हिशोबा. डायव्हरवर बी विश्वास आहे, डायव्हर जुना आहे आणखीन.
ड्रायव्हर जुना या या ठिकाणी पैरेकार व्यवस्थित आहेत, म मस्त मध्ये इथं पायरा देखील चांगला केला. तर सर्वप्रथम आपलं तुमचं नाव सांगा.
माझं नाव मंगेश रणपिशे, लोणी, का राहतो काशीळमध्ये.
तुमच्या ह्या बैलावरती आत्ता गुलाल पडणार आहे मैदानामध्ये नेल्यानंतरनं, काय मनामध्ये असं जागरूकता काय आली आहे?
लय आनंद झालेला, जागृत म्हणजे थोडक्यात इतका आनंद झाला की मावूनच. पहिल्यापासून हे केलेलं होतं, स्वप्न होतं की आ- आज गुलाल करावं.
आज हा बैल उजेडामध्ये आलेला आहे, कुठंतरी तळागाळामध्ये होता तो, पण त्याच्या अंगावरती गुलाल पडणार आहे. पडला जाय असा जाहीर जाहीरच झाल्या, सेमीफायनलला गाडी पात्र, फायनलला गाडी पात्र झाल्या. त्याच्यामुळं आता त्यानं कुठं जरी हे केलं तरी गुलाल तुम्हाला निश्चित शंभर टक्के आहेच. तर तुम्हाला काय वाटतं, ह्यानं पहिला दुसरा चौथा कित कितवा यावा अशी काय अपेक्षा आहे का?
आहे गुलाल. अपेक्षा आज पहिला करावं एवढीच अपेक्षा आहे.
धन्यवाद. या ठिकाणी थोडक्यात ही मुलाखत घेण्याचा माझा प्रयत्न होता आणि तो सफल झाला आहे सर्वांच्या कृपेनं. तर सर्वांचेच या ठिकाणी मनापासून आभार मानतो की मला छोटा छोटा मुलाखतीचा चान्स या ठिकाणी तुम्ही दिला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचंच मनापासून आभार मानतो. तर काय सांगाल तुम्हाला ह्या बैलाविषयी, काय म्हणजे तुम्हाला आता वाटते किंवा?
काय नाही, माझ्याच मामानं गाडी आणलेली आहे. आनंद एवढा झाला की मामानं आज आमचं स्वप्न पूर्ण केलं. बस एवढं बोल.
मामाने स्वप्न पूर्ण केलं भाच्याचं, तर भाच्याला किती आनंद होतो काय सांगाल?
हो, किती आनंद मावना मनात आता आनंद आहे, सांगता येत नाही तसा आनंद.
हां, बर,
आता गाडी राहिल्यावरच कळेल नंबर केलं.
ओके, धन्यवाद. फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.